प्रातः 11 बजे तक के लिए स्थगित की जाती है.
तर बजेट सादर झालेला आहे. सर्वसामान्य करदात्यांना या बजेटमधून कुठलाही दिलासा देण्यात आलेला नाहीये. सर्वसामान्य करदात्यांना कुठलाही दिलासा मिळेल या बजेटमधून अशी एक अपेक्षा होती, पण हा दिलासा या बजेटच्या माध्यमातून देण्यात आलेला नाहीये. तर कुठल्या वस्तू स्वस्त आणि कुठल्या महाग झाल्या ते आपण स्क्रीनवर पाहतोय. मोबाईल स्वस्त झालेले आहेत, त्याचबरोबर बॅटरी, त्याचबरोबर शूज आणि सोलार क्षेत्राशी निगडीत काही वस्तू, पॅनल्स या देखील स्वस्त झालेल्या आहेत. बजेटमध्ये ज्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत त्यानुसार भारताची इकॉनॉमी ही एक ग्रोविंग आहे आणि आपण आपली निर्यात वाढवण्यावर भर देतोय असंही अर्थमंत्र्यांनी म्हटलंय. मद्य देखील आता महाग झालाय, दारूशी संबंधित प्रोडक्ट सुद्धा महाग झालेले आहेत. त्याचबरोबर दुचाकी स्वस्त झालेल्या आहेत या बजेटनुसार. तर सिगारेट देखील महाग झालेली आहे. यापूर्वी सरकारने त्यावर मोठा कर लावण्याची घोषणा केलेली होती. वैद्यकीय उपकरणं महाग झालेली आहेत.
करदात्यांसंदर्भातली सगळ्यात महत्त्वाची बातमी, इन्कम टॅक्स स्लॅबमध्ये कुठलाही बदल झालेला नाहीये. नोकरदारांचं लक्ष लागलेलं होतं खरं तर या घटकाकडे सर्वसामान्य करदात्यांना, त्यामुळे कुठलाही दिलासा नाहीये. इन्कम टॅक्स स्लॅबमध्ये कुठलाही बदल झालेला नाहीये. सगळी नोकरदार मंडळी, उद्योजक या खरं तर सेगमेंटकडे लक्ष ठेवून असतात, मात्र इन्कम टॅक्स स्लॅबमध्ये कुठलाही बदल झालेला नाहीये. सर्वसामान्यांसाठी महत्त्वाची बातमी, करदात्यांना आता कुठलाही दिलासा या बजेटमध्ये मिळालेला नाहीये. या क्षणाची आपण ही अर्थसंकल्पातली सगळ्यात महत्त्वाची बातमी पाहतोय. तर एकदा आपण हे टॅक्स स्लॅबचं ग्राफिक्स पाहूया, कसं नेमकं टॅक्स असणार आहे तो. एक तर बदल कुठलाही झालेला नाहीये, त्यामुळे तो स्लॅब तसेच खरं तर बाकी आहेत. 0 ते 4 लाख 0 टॅक्स, 4 ते 8 लाखापर्यंतच्या इन्कमसाठी 5% टॅक्स, 8 ते 12 लाखाच्या इन्कमसाठी 10%, 12 ते 16 लाख इतकं जर तुमचं उत्पन्न असेल तर 15% टॅक्स असेल, 16 ते 20 लाख यासाठी आहे 20% आणि 20 ते 24 लाखाचं जर तुमचं इन्कम स्लॅब असेल तर 25% इतका टॅक्स आहे.
आहे तसंच ठेवलाय.
नवी कर प्रणालीनुसार हे टॅक्स स्लॅब्स आहेत आणि यावेळी कुठलाही बदल झालेला नाही आपण पाहतोय. 24 लाखाहून अधिक 30%, 20 ते 24 लाखासाठी 25%, 16 ते 20 लाख 20%, 12 ते 16 लाख इतकं इन्कम असेल तर 15%, 8 ते 12 लाख इतकं इन्कम असेल तर 10% तुम्हाला टॅक्स असेल आणि 4 ते 8 लाख इतकं इन्कम असेल तर 5% टॅक्स असणार आहे. तर या सगळ्या अर्थसंकल्प मांडणीच्या वेळी.